ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील ई प्रभाग हद्दीतील सोनारपाडा येथील बनावट रेरा प्रकरणातील इमारत मालक किशोर म्हात्रे यांची तळ अधिक 5 मजल्याच्या इमारतीचे जमीनदोस्त करण्याचं काम आज संपलं असून 17 मार्च पासून ते 14 एप्रिल पर्यंत हे काम मॅन्युअली तोडण्यात आलंय. ही इमारत एल टाईपमध्ये होती. याच्या दोन्ही बाजूला हाय टेन्शनच्या विजेच्या वायर गेल्या होत्या, त्यामुळे 3 वेळा शटडाऊन घेण्यात आला. त्यानंतर ही इमारत 26 एप्रिल ते दिनांक 29 एप्रिल पर्यंत हायजो क्रशरच्या सहाय्याने तोडण्यात आली आहे. आज ही इमारत संपूर्ण निष्कासित करण्यात आली असून ही इमारत निष्कासित करताना 2 वेळा रस्ता बंद करावा लागला. तसेच ज्या इमारतीला लागून ही इमारत होती त्यातील काही सदनिकाही खाली करून घेतल्या. त्यानंतर ही इमारत निष्कासित करण्यात आली आहे. इमारत निष्कासित करण्याकरिता महापालिका पोलीस बंदोबस्त, पोकलन, जेसीबी व हायजो क्रशर याचा वापर करण्यात आला असल्याची माहिती सहाय्यक आयुक्त भारत पवार यांनी दिली आहे. विशेष म्हणजे अतिक्रमणांवर कारवाई करताना नागरिकांकडून धुळीच्या तक्रारी मनपा प्रशासनाकडे सुरू असतात, त्यामुळे कारवाई करताना धूळ हवेत पसरू नये म्हणून टँकरद्वारे पाण्याची फवारणी करण्यात आली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.